दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 16 june 2025 सायंकाळची स्थिती. आनंदाची बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये आज 50% भरत आहे. सायंकाळी 6 वाजता धरण 49.72% अशा स्थितीमध्ये आलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी आवक ही वाढत चाललेली आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग सायंकाळी 5 वाजता 14,545 क्युसेक इतका होता, तर दौंडमधून जी आवक आहे ती 11,719 क्युसेक इतकी होती. मात्र आता पुणे बंड गार्डनचा विसर्ग बघता दौंडची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. उजनी धरण हे आज सायंकाळीपासूनच 50% भरेल आणि त्यापुढचा प्रवास त्याचा सुरू होईल. यंदा मान्सूनपूर्व पावसामुळेच उजनी धरण उपयुक्त पाणी पातळीत भरलं होतं आणि जूनच्या या 2 आठवड्यांमध्ये झालेल्या पावसामुळं धरण आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये 50% भरलेलं आहे. उजनीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच जून महिन्याच्या मध्याला धरण हे 50% उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 90.30 TMC इतका आहे आणि तो उपयुक्त पाणी हे 26.64 TMC इतका आहे. धरणातून कोणत्याही योजनेकरता पाणी सोडलं जात नाहीये. दरम्यान आज आनंदाची बातमी म्हणजे घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये पाऊस सक्रिय झालेला आहे. भीमाशंकरपासून ते पुणे भागामध्येही चांगला पाऊस आज कोसळत आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत जाणार आहे.